नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक वरती आणि एक मधले HOTS प्रश्न, चार मार्कांचे आणि तीन मार्कांचे प्रश्न असे की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत, ही सिरीज आहे. त्याचबरोबर इथून पुढे बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात पुस्तकाच्या आतले प्रश्न, पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न, पुस्तकामध्ये सोडून दिलेले प्रश्न किंवा संकीर्ण प्रश्न संग्रहामधले प्रश्न, कुठलेही प्रश्न चार मार्काला येऊ शकतात. त्या सगळ्या प्रकारचे प्रश्न आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत आणि त्या सिरीजमधला हा सातवा प्रश्न. या अगोदर आपण सहा प्रश्न बघितलेत, ते सहा प्रश्न तुम्ही नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीचे प्रश्न तुम्ही बघून घ्या. तर वळूयात मित्रांनो आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढे जाण्याच्या अगोदर रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. बघा या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चार ने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही सहा ने कमी केले तर अपूर्णांकाचा छेद हा बारा अंशाच्या बारा पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. प्रश्न मार्च दोन हजार वीस ला आला होता. प्रश्न मोठा आहे वाचायला, मोठ्या प्रश्नाचे छोटे छोटे तुकडे करायचे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा प्रश्न दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणातला आहे. यामधलं जे शाब्दिक गणित आहे हे हे सोडवण्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट शाब्दिक गणितामध्ये दोन गोष्टी असतात. एक तर दोन अंक असतील, संख्या असतील, किंवा दोन व्यक्ती असतील, किंवा दोन वस्तू असतील. तर या दोन गोष्टी असतील, त्याच्यातल्या एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं. तसं इथं कुठल्या दोन गोष्टी दिल्यात, एक दिले बघा, अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, म्हणजे छेद आणि अंश आहे, इथं दोन गोष्टी आहेत, छेद आणि अंश. मग एकाला एक्स म्हणा, एकाला वाय म्हणा. आणि त्यानंतर दोन समीकरणं तयार करायची, दोन अटी दिलेल्या असतात त्याच्यात, त्याच्यापासून दोन समीकरणं तयार करायची आणि मग ती सोडवायची, विषय संपला. पहिली काय गोष्ट आहे आपल्याला की दोन ज्या गोष्टी आहेत त्या काय आहेत, त्यांना एक्स आणि वाय मानू. बघा अपूर्णांकाचा छेद दिलाय म्हणजे छेदाला आपण काय म्हणू बाबा, छेद, छेद बरोबर एक्स. आपण इथं लिहू अपूर्णांकाचा छेद एक्स मानू आणि अपूर्णांकाचा जो अंश आहे तो वाय मानू, असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. ठीक आहे, आता माझ्याकडे जागा नंतर कमी पडेल म्हणून मी आता एवढंच लिहितो. त्याच्यानंतर जो अपूर्णांक आपल्याला दिलाय तो कसा असणार आपल्याकडे अपूर्णांक, अपूर्णांक म्हणजे काय असतो, अंश छेद, अंश भागिले छेद. आता अंश काय वाय आहे, भागिले छेद काय एक्स आहे, वाय छेद एक्स हा आपला असणार आहे अपूर्णांक. आता याच्यामध्ये बघा दोन अटी दिलेल्या आहेत, त्यातली जी पहिली जी अट आहे ती पहिली अट आता आपण आधी बघून घेऊ. ठीक आहे, पहिली अट बघा, पहिली अट काय दिले की अपूर्णांकाचा छेद, छेद म्हणजे एक्स हा अंशाच्या, बरोबर का, छेद म्हणजे काय एक्स बाबा, एक्स बरोबर हा अंशाच्या, अंशाच्या म्हणजे वायच्या दुपटीपेक्षा, वायच्या दुपटीपेक्षा म्हणजे दोन वाय, चार ने मोठा आहे म्हणजे प्लस चार आहे, प्लस चार आहे, चार ने लहान असता तर वजा चार आला असतं, बरं का. काय दिलंय, छेद हा म्हणजे एक्स बरोबर अंशाच्या दुपटीपेक्षा म्हणजे अंश काय वाय म्हणून वायच्या दुपटीपेक्षा म्हणजे दोन वाय पेक्षा चारने मोठा आहे म्हणून प्लस चार आलं. ठीक आहे, मग या ठिकाणी समीकरण काय झालं, एक्स बरोबर म्हणजे छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा म्हणजे दोन वाय पेक्षा चारने मोठा आहे म्हणून प्लस चार. अशा प्रकारे एक समीकरण तयार झालं. आता आता सा-, याला सामान्य रूपात लिहा. पहिला एक्स लिहा, अधिक दोन वाय इकडे आले वजा दोन वाय बरोबर चार आपल्या जागेवर, याला म्हटलं समीकरण नंबर एक. अशा प्रकारे पहिलं समीकरण तयार झालं. आता दुसरं समीकरण आपल्याला जे आहे त्याचा विचार करायचा आहे. दुसऱ्या समीकरणात काय बाबा, जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले, काय म्हटलं इथं अंश आणि छेद बरं का, अंश व छेद सहाने कमी केले, मग आपण काय करू, छेद सहाने कमी करू, सहाने कमी करू बरं का, चला सहाने कमी करू बरोबर. तर सहाने कमी केल्यावरती आपल्याकडे अंश काय राहणार आणि छेद काय राहणार ते आपण बघूयात. अंश, मग अशा टायमाला छेद, चला पहिला मी काय करतो छेद लिहितो, सहाने कमी करायचं, सहाने कमी करायचं म्हणजे वजा सहा करायचं. तर एक्स आहे तर एक्स वजा सहा केलं आणि अंश जो आहे तो पण सहाने कमी करा म्हणजे वाय वजा सहा करा. सहाने कमी केल्यावर काय होतं तर छेद हा, छेद म्हणजे काय एक्स वजा सहा हा जो आहे तो अंशाच्या बारा पट होतो म्हणजे वाय वजा सहाच्या बारा पट होतो, किंवा असं आपण लिहू तर छेद जो आहे तो काय होता अंशाच्या बारा पट म्हणजे बारा गुणिले अंश होतो. ठीक आहे, छेद काय बाबा माझ्याकडे एक्स वजा सहा आहे, आता एक्स वजा सहा आहे बरोबर बारा गुणिले अंश काय बाबा वाय वजा सहा आहे, वाय वजा सहा आहे. आता हे सगळं कॅल्क्युलेशन करून इथं एक समीकरण तयार होईल बरं का. बघा कसं, एक्स वजा सहा आपल्या जागेवर, बारा गुणिले वाय बारा वाय वजा सहा एके सहा, सॉरी वजा बारसक बहात्तर झाले. ओके, बाराने या कंसाला गुणलं, बारा गुणिले वाय बारा वाय आणि बारसक बहात्तर. आता एक्स आपल्या जागेवर, अधिक बारा इकडे आले वजा बारा वाय, वजा बहात्तर आपल्या जागेवरती, वजा सहा पलीकडे गेले अधिक सहा, एक्स वजा बारा जसेच्या तसे, वजा अधिक वजा बाकी, बहात्तर मधून सहा गेले सहासष्ट झाले, मोठ्या संख्येचं चिन्ह, याला म्हणा समीकरण दोन. आता ही दोन समीकरणं तयार झाली, आता ही सोडवायचे समीकरण एक आणि दोन. समीकरण एक आहे एक्स वजा दोन वाय बरोबर चार आणि दुसरं जे समीकरण आहे एक्स वजा बारा वाय बरोबर वजा सहासष्ट. आता आपल्याला काय करायचंय, समीकरण सोडवायचंय म्हणजे एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. आता याच्यामध्ये समान कोण आहे बाबा, इथं बघा एक्स आहे, इथं एक्स आहे, म्हणजे चलाचा सहगुणक इथं समान आहे, हा एक्स एक्स कॅन्सल होईल आणि एक्स एक्स कॅन्सल झाल्यामुळे मला वायची व्हॅल्यू मिळेल. मग त्यासाठी मी काय करेल, या दोन समीकरणांची वजाबाकी करेल, तेव्हा एक्स आणि एक्स कॅन्सल होईल. मग काय करतो, समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. या ठिकाणी असं लिहू, समीकरण एक वजा समीकरण दोन करू. समीकरण दोन मधून एक वजा केलं तरी चालेल, ओके, काही करा, एक मधून दोन वजा करा, दोन मधून एक वजा करा, उत्तर आपलं सेमच येणार. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी एक मधून दोन वजा करू, एक काय बाबा एक्स वजा दोन वाय बरोबर चार आणि दोन काय आहे एक्स वजा बारा वाय बरोबर वजा सहासष्ट. आता एक काम करू, ज्यावेळेस आपण वजाबाकी करतो त्यावेळेस खालची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, वजाचं अधिक आणि वजाचं अधिक होणार. ठीक आहे, बघा आता एक्स एक्स तर गेला, वजा अधिक वजाबाकी, बारातून दोन गेले दहा, म्हणून दहा वाय बरोबर चार अधिक सहासष्ट सत्तर झाले, दहा वाय बरोबर सत्तर, मग वाय बरोबर किती बाबा सत्तर आपल्या जागेवर जसे आहे तसे दहा गुणिले इकडे आले भागिले दहा साती सत्तर, म्हणजे वाय बरोबर किती झाले सात झाला, वाय बरोबर मला मिळाले सात. ठीक आहे, आपण जरा वेगळ्या कलरने या ठिकाणी याला चौकट करू, वाय बरोबर सात. चला एक महत्वाची गोष्ट आली, वाय मिळालं, वाय म्हणजे काय मिळालं बाबा आपल्याला, अंश मिळाला का छेद मिळाला, तर अंश मिळाला. आता छेद काढण्यासाठी काय सूत्र वापरू आपण, ही जी वायची किंमत आहे तिला आपण, कारण वायची किंमत काढली, आता एक्सची किंमत काढायची, मग एक्सची किंमत काढण्यासाठी जी वायची किंमत आहे तिला समीकरण एक किंवा दोन मध्ये ठेवू. मग आपण इथं लिहू बाबा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. चला समीकरण एक जरा बरं पडतं, समीकरण एक मध्ये ठेवू, मध्ये ठेवू. ठीक आहे, आता समीकरण एक काय बाबा, एक्स वजा दोन वाय बरोबर चार, बर एक्स वजा दोन गुणिले वायची किंमत सात बरोबर चार, एक्स वजा सात दोन्ही चौदा बरोबर चार, एक्स बरोबर चार आपल्या जागेवर वजा चौदा पलीकडे गेले अधिक चौदा, आणि एक्स बरोबर चौदा अधिक चार झाले अठरा, म्हणजे एक्स ची किंमत काय झाली अठरा आणि वाय ची किंमत काय झाली सात. मग आता जो अपूर्णांक आहे आपल्याला तो अपूर्णांक काढायला सांगितला आहे, हा जो अपूर्णांक आहे तो काय असतो वाय भागिले एक्स, अंश भागिले छेद ना, वाय भागिले एक्स, वाय ची किंमत किती सात आहे भागिले एक्स ची किंमत किती अठरा, म्हणजे आपलं उत्तर किती सात छेद अठरा. मग इथं लिहायचं तर तो अपूर्णांक सात छेद अठरा येईल. अशा प्रकारे हा प्रश्न सोडू शकतो. मी बाजूला होतोय, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हा जो प्रश्न आहे सराव संच प्रश्न जर बघितला तर सराव संच मला तर वाटतं जो एक पॉईंट पाच जो आहे त्यामधला हा प्रश्न आहे, सोपा प्रश्न होता मित्रांनो. ओके, नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला आपल्याला बे त्या बाजूला दिलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपवरती आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट्स देत असतो. ठीक आहे, तर तुर्तास आपण इथंच थांबूयात. तर बाय सर्वांना, धन्यवाद. लवकरच आपण आठ नंबरच्या आपल्या व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.